सर, काय सांगाल, सध्या पावसामुळे आणि श्रावण पण चालू आहे, त्याच्यामुळे भाज्यांवरती काय परिणाम झालाय?
पावसामुळे जिकडे तिकडे माल आहे ना, नदी पूर आणि भरपूर पावसामुळे मालाची नासाडी झालेली. आणि अगोदर टमाटर होते साठ सत्तर रुपये किलो, आता ते तीस रुपये किलोवर आले. परंतु तीस रुपये मिळून पण माल मिळणार नाही समोर. साठ सत्तर जो रेट होता आज शंभर रुपये पण व्हायला लागला. आणि भा पालेभाज्यावर पाऊस झाल्यामुळे पालेभाज्यांचं पूर्ण खराब झाला, टाका पडलेला मालाला. आणि जे चार वीस रुपये पंधरा रुपये विकत होते ते गड्डी आज पाच रुपये सहा रुपये विकायला लागतात.
अं, श्रावण असं चालू झाल्यामुळे काय
श्रावणमुळे काही प्रॉब्लेम नाही, पण मालच नाही. आणि अशीच कंडिशन राहिली तर समोर हे चाळीस रुपये कि जुडीच्या हिशोबाने कोथमीर घ्यायला लागेल, तरी पण मिळणार नाही गिऱ्हाईकांना. पाऊस भरपूर झालेला आहे.
मटर वगैरे त्याचं काय?
मटर वगैरे पावसानं धुम धुमाकूळ केल्यामुळे पावसामुळे मटरचा बी नासाडा झालेला आहे, मटर बी भाव वाढणार.
भविष्यात कमी होऊ शकतो का अजून वाढतो?
आता माल तर कमी होणार, कारण की नवीन लावण जे लावलेली आहे पावसामुळे निघाली नाही, त्याला एक महिना दीड महिना लागणार नवीन लावणला. आणि दीड महिन्यापर्यंत बाजार एवढे वाढणार का कधी सांगता नाही येणार, काही बी बाजार होणार,
पुढे मा- मा- भाव वाढू शकतात.
भाव वाढू शकतात पुढे.
नाव काय तुमचं?
राजू ठाकरे.